गोपीनाथ मुंडे साहेबांचा एकच पर्व.
ताटातून नको. हे जे प्रस्थापित पार्टी आहेत सर्व, एकानेही अशी खुली भूमिका घेतलेली नाही. विचार करा जरा, म्हणजे हे लोक किती जातीयवादी आहेत. ह्या उपोषणाला दहा दिवस झाले. ज्या लोकप्रतिनिधीला आम्ही निवडून दिलं ते किती जातीयवादी कट्टरतावादी आहे. तिथं ढुंगणाजवळ आहे चकवाला, तिथं अजून ते व्हिजिट करत नाही आणि पाचशे किलोमीटरला जाऊन तिथं जाऊन व्हिजिट करून येत आहे. यासाठी आपल्याला विचार करावा लागणार आहे पुढच्या काळामध्ये. म्हणून एकच विनंती आहे की हे पंचावन्न हा पंचावन्न लाख जे प्रमाणपत्र दिलेले आहे जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत उग्र आंदोलन करण्याची गरज आहे. आणि सर्वात मोठा जातीवादी हा मुख्यमंत्री आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून शपथ घेतो आणि सांगतो मी तुम्हाला ओबीसीतून हे देतो. सगळे सोयरे आणा म्हणाले, उद्या सर्वांचे आता लव्ह मॅरेज सुरू झाले, ते सगळे सोयरे त्यालाही प्रमाणपत्र द्यायचं का? म्हणजे काय चाललंय या देशामध्ये? संविधान आहे की नाही? संविधानाला पायदळी तुडवून ते निर्णय घेत आहे. कशाच्या जोरावर? डोकी जास्त दिसायला त्या आंदोलनामध्ये, मताची गरज आहे यायला. म्हणून ह्या सर्व जे मागासलेला जो काही समाज आहे त्याला पायाखाली तुडवायचं काम केलेलं आहे. अगोदर स्वातंत्र्यापूर्वी पण केलं पण आता पण करत आहे. त्याला कुठंतरी आपल्याला जागे व्हा होण्याची गरज आहे. आणि आज आपण या ठिकाणी जमलात, आपण शांततेनं हे सर्व आंदोलन करत आहोत.
चळचळ का बरं? चार माणसात बोलणं फार कठीण आहे.
त्याच्यानंतर जे काही उग्र आंदोलन होतील त्याला आपण जबाबदार राहणार नाही, त्याला शासन जबाबदार राहील.
त्याचे आपले भावी आमदार होते ते.
दोन दिवसामध्ये जी काही मागणी आहे त्यासाठी त्यांनी जर नाही आलं तर याच्यापेक्षा जास्त उग्र आंदोलन आम्ही हिमायतनगर तालुक्यामध्ये आणि हदगाव जिल्ह्यामध्ये उभं करू.
चिल. मला व्हॉट्सअप हो.
की आपल्या आपल्या गावाकडे दिवस शांततेनं जा, कोणाला आगाव कोणत्या गोष्टी बोलू नका, कोणाला आपल्याला प्रश्न घ्यायचा नाही, आगाव कोणाला बोलायचं नाही. याच्या बाद जर कोणत्या गोष्टी होत असेल तर या बाद आंदोलन होतं अशी माझी शब्द संपवतो. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ओबीसीसाठी लढा दिलेल्या सर्वच महामानवांना मी प्रथम वंदन करतो.
मित्रांनो, सगळ्यात महत्वाची आणि आनंदाची गोष्ट, आज नाना आबा फुलारे साहेब हे आपल्यातले काही दहा पाच माणसं जर सोडले गुंटलवाड साहेब, तर यांच्याशिवाय आपल्यापैकी आतापर्यंत कोणीच रस्त्यावर उतरलं नाही. गेल्या अनेक दिवसापासून यांची खूप मेहनत चालू आहे. आज आमच्यासारखे एक छोटे मोठे लोक ज्यांच्यासोबत आपण आजपर्यंत मराठा समाजाच्या ताटाला ताट लावून जेवलो आणि याच्या पुढेही आपल्याला तेच करायचं आहे. आपली कुठल्याही समाजासोबत कुठलीही तीळ मात्र सुद्धा दुश्मनी नाही, पण जरांगेसारख्या विचाराचे काही लोकांनी येऊन आज आपण सख्या भावासारखे या ठिकाणी नांदत असताना आपापसामध्ये जे भांडण लावण्याचं काम केलेलं आहे.